पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पनोरी तालुका राधानगरी येथील श्रीमंती हरी रेवडेकर वय त्र्याहत्तर या वृद्धेच्या घराशेजारील विजय शंकर बर्गे यांच्या गोबर गॅसमध्ये मृतदेह आढळला. अंगावरील दागिने चोरीच्या उद्देशाने घातपात केल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. सदरच्या वृद्धेच्या अंगावरील दागिने चोरीला गेल्याने घटनास्थळावरून समजत आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सदरची वृद्धा ही घरी एकटीच राहत होती. त्यांना एक विवाहित मुलगा व दोन विवाहित मुली असून ते सर्वजण परगावी राहत असतात. रविवारी महिला एकटी असल्याने अज्ञात व्यक्तीने चोरीच्या उद्देशाने सदर महिलेचा घातपात केल्याचा घटनास्थळावरून नातेवाईकांकडून संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची फिर्याद मुलगा अमित रेवडेकर यांनी राधानगरी पोलीस ठाण्यामध्ये दिली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रणाली पवार करत आहेत. मृतदेहाचे शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालय सोळांकूर येथे करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. r k news प्रतिनिधी सरवडे.
ताज्या बातम्यांसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.